या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. राम, सुनावणी होईल आणि त्यानंतर आज निकाल येईल असं म्हणूया का आपण?
बिलकुल सुवर्णा, आजच या सं या संदर्भाचा निकाल होणार आहे. सुनावणी जी आहे ती यापूर्वीच झालेली आहे. दोन हजार सोळापासून ही सुनावणी झाली होती आणि खरं तर ज्यावेळेस सरकारनं हा कायदा केला, या सरकारच्या विरोधामध्ये आव्हान करण्यात आलं होतं, याचिका करण्यात आली होती. अनेक यामध्ये याचिकाकर्ते होते, एक औरंगाबादचे विनोद पाटील सुद्धा आहेत याचिकाकर्ते. त्याचबरोबर डान्स बार त्या संघटना ज्या आहेत त्यांनी सुद्धा या संदर्भाची याचिका केली होती. सुनावणी पूर्ण झालेली आहे, आज त्याच्यावर निकाल अपेक्षित आहे. साडेदहा वाजता आज न्यायमूर्ती निकाल देणार होते, परंतु आज कोर्टामध्ये उशीर झालेला आहे आणि त्यामुळं अकरा वाजता किंवा सव्वा अकरा वाजेपर्यंत या डान्स बारच्या संदर्भातला निकाल येण्याची अपेक्षा आहे. सुवर्णा,
राम, पण आव्हान का दिलं होतं ते कळू शकेल?
बिलकुल अनेक मुद्दे होते. कायदा करण्यात आला होता, परंतु कायदा केल्यानंतर भौगोलिक परिस्थितीचा विचार करण्यात आला नव्हता असा मुद्दा जो आहे तो याचिकाकर्त्याकडून मांडण्यात आला होता.
हं.
आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की या कायद्यामध्ये सरकारनं ज्या अटी आणल्या होत्या, जे नियम आणले होते ते अत्यंत कडक होते. बारबालाचे महत्त्वाच्या तीन गोष्टीवर यामध्ये प्रकाश टाकण्यात टाकण्यात आला होता. सर्वात प्रथम म्हणजेच की बारबालांचा रोजगार, हा रोजगार आहे आणि त्यासाठी पगार द्यावा, त्यासाठी कॉन्ट्रॅक्ट करावं, कारण या रोजगारामधून रोजगाराव्यतिरिक्त त्यांना कोणतंही काम नसतं, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्यांना घ्यावं आणि पगार द्यावा, तोही बँक खात्यात द्यावा. दुसरा मुद्दा आरोग्याचा मुद्दा आणला होता, म्हणजेच की त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, इन्शुरन्स काढण्यासंदर्भात सुद्धा त्यांना सांगण्यात आलं होतं. आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की सुरक्षेचा मुद्दा, बारबालांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, गुन्हेगाराशी संबंध आहेत का, याची संपूर्ण माहिती घेणं आणि त्याचं एक वेगळं रजिस्टर बनवणं आणि त्यांचं ओळखपत्र, सर्व माहिती पोलिसांकडे देणं, हा मुद्दा आला.
हं.
आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की सुरक्षिततेच्या मुद्द्यामध्येच बार ज्यावेळेस डान्स बार सुरू होतात त्यावेळेस सी सी टी व्ही कॅमेरे हे आतमध्ये लावावे असं सरकारचं म्हणणं होतं.
हो.
परंतु जर सी सी टी व्ही कॅमेरे आतमध्ये राहिले तर प्रायव्हसी काय राहील, म्हणजेच की एखाद्याची गुप्तता जी आहे ती गुप्तता राहणार नाही आणि त्यामुळे सी सी टी व्ही कॅमेरे बाहेर लावे लावावे असं डान्स बारच्या संघटनांचं म्हणणं होतं. आणि याच मुद्द्यावरून संपूर्ण रण पेटलं होतं, वेगवेगळे युक्तिवाद झाले, सुनावण्या झाल्या आणि लायसन्स जे आहे ते कोणाचं रद्द करावं, कोणाचं सुरू करावं यावर सुद्धा विचार झालेला आहे.
हं, हं. हं.
आज नेमकं ठरणार आहे की कायदा हा कितपत योग्य आहे आणि त्यामधले अटी आणि नियम जे आहेत ते शिथिल करण्यात येतील का, का कायदा रद्द होईल, ते संपूर्ण आज स्पष्ट होईल.
निश्चित. निश्चित काही वेळात हा कायदा रद्द होईल की राहील किंवा काही बदल केले जाणार आहेत का हे आपल्याला कळणार आहे. त्यावेळेला राम तुमच्याकडनं ताजी माहिती जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्हाला या संपूर्ण माहितीसाठी.